नमस्कार, काय चाललंय काय नाही. आणि आता पालखी येणार आहे, पालखीचा पाऊस येईल. आता पाऊस तर यायला पाहिजे, आपल्या इकडं भरपूर व्हायला पाहिजे पाऊस. गरम खूप होते पण पाऊस पडत नाही अजून. आपल्याला पाहिजे तेवढा मोठे पाऊस झाले, वारं झालं, <laughs> काही झाडांचं नुकसान झालं, पण आता पाऊस पाहिजे तर पाऊस थोडासा थांबलाय, पण येईल पालखीला. पालखी भिजवूनच पुढं जाते आपल्या इथून. आणि आता आजी लोकांचं वगैरे काय चाललंय थोडंसं बघूया. आणि घरातली कामं आवरलेली आहेत सगळी. आता दुपारची वेळ आहे, आता त्यांना जेवायला पण वाढायचे मला. तर झालाय स्वयंपाक वगैरे. जुलीला लुसीला भात काढलाय गार व्हायला. इकडं काही औषधं होते, जरा घरातलं जरा म्हणलं इकडं तिकडं बघावं, तर काही औषधं हे साबणं ते अंग खाजवत होतं म्हणून दिलेले आहेत अजून दोन चार आत्ता मागं दिलेले. हे खोकल्याचं औषध आहे, खूप चांगलं औषध आहे हे खोकल्याचं, कारण आता ताप सर्दी खोकल्याची साथ पण आलेली आहे. रोज मी एक बाटली काढलं तर 2 दिवस जाते, मी देते यांना. पूजा वगैरे झालेली आहे, रोहितने केले, शनिवार होता त्याला. बाहेर थोडंसं बघूया बाहेरचं काय झालंय. ऊन तर असं नाही आहे पण गरम खूप होते. पाऊस यायला पाहिजे आपल्याला. पाऊस झाले पहिले येऊन एक दोन मोठे, पण आता पडायला पाहिजे पाऊस. तर हे पक्षी बसलेले तिकडं, रोहितने तांदळाचे दाणे वगैरे तिकडं टाकलेत. जुली, लुसी, जुली झोपलेली आहे, कारण जुलीला असं वाटतंय मला पिल्लं होणार आहे, तर काय माहीत आता मागं पण झाले होते. तर असं वातावरण आहे इकडचं. आपण तसंच वरती जाऊया, काय चाललंय.
काय मग चाललंय भंडारी दादा?
भंडारी दादांचं पेपर वाचायचं चाललंय वाटतं. हा, दिसतं का त्याच्यातून चांगलं?
वाचलं. चष्मा सकाळी.
तुझा पण काढ की चष्मा, कुठे आण बर.
हा काय हाय ते.
हा, राकेशला शिकवा,
नाही येतो आता मला.
शिकवतायत ते तुला,
शिकवा शिकवा भंडारी.
पण तू वरी बसला पाहिजे ना, तू खाली मांडी घालून बसलाय.
खालीच बसायची सवय आहे त्याला आपल्याला.
हा का?
हा.
त्याला शिकवत जावा. हा का नाही ग? थोडं थोडं वाचून दाखवायचं त्याला, तेवढंच मन रमतं. बोलायचं बोलायचं येतं की ठळक तुम्हाला बोलायला? मग तुम्ही बोलत का नाही त्याच्याशी? हा, तुम्ही एकमेका दोघाशी बोलत जावा. का नाही बोलत आहे तुम्ही? हा, बोलताय? काय बोलत होता तुम्ही?
बोलत होतो.
घाल चष्मा, हा घातलाच पाहिजे. हा तुझा चष्मा आहे ना, दिसतं का त्यांनी व्यवस्थित?
कमीच आता, कमीच.
हा बघा, हे हिरोईन आमची कशी दिसते आणि चष्मा तिथं पिशवीत ठेवलाय. घालायचा, थोडा थोडा घालायचा, जरा पूस त्याला, जरा खराब झालाय. हे काय करते सुशीला मावशी, काय करते आता?
बसली.
काय पुसते काय माहित बाई, पटकर घेऊन काय पुसती पण. होय,
नख पुसायचं.
बरं आहे का पण तू आता? त्या गोळीनं कसं वाटतंय तुला?
बरी आहे. बरं वाटतं.
हा,
बरं वाटतं आई.
बरं वाटतं का दुसरी गोळी द्यायची अजून?
हा. नाही, एकदम चांगलं वाटतं.
एकदम चांगलं वाटतं ना?
हो.
आम्हाला ओळखते का?
हा, मग तुम्ही आई माझ्या.
होय,
हा.
<laughs> ओळखलं बाय, काय का होना. मग तुमच्याकडे येणार आहे आज मी. डाय करायची होती, पण या सगळ्या पळापळीमध्ये सांगितलं पण नाही मला. पण माझ्या आहे बरं लक्षात, हाय लक्षात, मी करणार आहे नक्की. हा, विसरले नाही मी. करू दाढी करू, डाय करू मस्तपैकी. राकेश तुला
काय नको आपल्याला.
का
डाय नको आपल्याला.
महाराज होणार आहे तू?
हा, मी महाराज होणार आहे.
हा हा,
दाढी वाढवून महाराज.
महाराज.
शंकर बाबा.
अरे देवा, बघितलं का? होय, कसं काय करायचं आता? हा महाराज होणार आहे पण.
शंकर बाबा.
हा, हा,
शंकर बाबा.
शंकर बाबा होणार आहे.
आशीर्वाद द्या आम्हाला.
बळबळून आशीर्वाद ताईला पण, ताईच्या पोराला पण आशीर्वाद बळबळून माझा गोरा भक्ताचा.
अगं माहिती कॅमेरा केला.
त्यामुळे लगेच आशीर्वाद.
<laughs> आशीर्वाद. काय म्हणतात कुंभार मॅडम अशा तुंबून फिरायला लागल्यात.
आशीर्वाद.
अहो हे मॅडम गाऊन घालू नका म्हणले होते की.
कारण
अहो काय तुम्ही हीच सारखं सारखं नाही, पण हीच गाऊन राहून राहून का
गाऊन बदली करायची
अरे कामात घालायची, कोणी आलं मग घालायची.
घालतात काय माहित. दोन आता काय काम आहे तुला? आता काय काम करते? आमची मंदाई काम करते, आका काम करते, आम्ही करतो.
काम नाही करत आपलं, बाहेर यायचं जायचं घालावं लागती. स्वच्छ धुवून टाकल्या गाव परत म्हटलं घालायला लागत.
बघितलं का? कामात आणि कामात आराम दिलाय की आता आम्ही 12 दिवस झालं तुला.
12 दिवस झाले तर आपलं करावंच लागत, चुकत नाही.
कुंभार आमची गोरी गोरी पडली.
आप व्यवस्थित झालं म्हणजे करते काम, काम करावंच लागत.
होय, आता ह्यांचं संपत नाही बोलणं, आम्ही जातो पुढं. होय, गोरी गोरी दिसायला लागली तू एकदम दिकनी.
गोरी दिसते पण व्यवस्थित काम केलं, व्यवस्थित केलं माणसाला नवाजीचं माणूस तसं नवाजीत नाही, काम करावंच लागत.
पण आता आराम कर जरा, महिनाभर आराम कर. एक महिना आराम करायला सांगितलाय.
आर आर बघा तुम्हाला तुमच्या आहे का, तुम्ही एकटं पाहिजे करू नको कसं
माझं सोड नाही, एक महिनाभर काय करायचं नाही, आराम राहायचं मस्त.
आराम आहे.
हे असल्या चार पिना लावून गाऊन घातले.
नाही दोनच घातले, एकच नाही, इथे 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 काय दिले मग लावलं
लाल्याचं काय काम आहे इकडं? हा,
पिलाचं
मागे पिन नाही लावली, पुढे लावली.
पिलू.
इकडं काय चाललंय? काय म्हणताय?
आई हवी
गाणे नका लय म्हणू, त्रास नका देऊ डोळ्याला ताण, घशाला ताण पडतो आणि मग डोळ्याला ताण पडतो.
नाही नाही नाही.
हा, गाणे नका म्हणू लय गाणे.
आम्ही गाणी म्हणत होतो.
काय मग बरं आहे का तब्येत पाणी
हा, बरं आहे.
हो हो, ठीक आहे.
व्यवस्थित? ठीक आहे, छान मस्त, ठीकच म्हणायचं.
हो, ठीक.
आणि तर त्याला सर्दी झाली होती, जुलाब लागले होते, बरे आहे ना आता व्यवस्थित?
हो, सगळं बरं झालं. आणि आता जुलाब तर
बंदच झाले.
बंद झाले जुलाब? छान, मस्त.
आता होणार नाही.
छान, मस्त, असंच पाहिजे. चला बाहेर या. इकडं काय करतात मंगल मॅडम? काय करतात आमच्या आकाबाई?
काय नाही.
काय करते? चला छकुले.
चांगलं ऑपरेशन झालं.
चांगलं झालं, 15 तारखेला ऑपरेशन झालं.
तर काय मंगल मावशी, काय चाललंय मग? काय काले काले चश्मे मे हा लय हसालेलं बाई.
बरोबर.
आ
काले काले बुद्धे वाले, काले काले चष्मे, काले काले बुद्धे
काय झालंय?
बरोबर मुखडा.
वाले.
हा का?
हा
<laughs> कुंभार बघ की कशी रागावली आहे कमरेवर हात देऊन.
बस तू बोल, रागू नको.
हा 7 वर्ष झालं भांडण केले का ग तुम्ही
नाही, आम्ही नाही भांडणं केली, व्यवस्थित वागलो, व्यवस्थित चाललो.
भांडणं नाही. आई चांगली, भांडणं कशाला करायची?
आतापर्यंत?
अजिबात नाही,
हा
आई चांगली, भांडणं कशाला करायची?
नाही, व्यवस्थित भांडणं नाही, काय नाही, तणणं नाही, काय नाही, काय
<laughs>
स्वतः लेकरावाली आई सांभाळती.
नाही.
हा ना.
हा मग भांडणं कशाला करायची?
<laughs> ही दोघी तर ग किती वर्ष झालं बघ, तुला सांगते सुशेला मावशी, किती वर्ष झालं.
किती वर्ष झाली त्यांना, अजून मैत्री आहे ती आहे.
आज
उशीर हा
आज इंग्रजी बोलणार आहे मी,
हा, बरोबर.
काय बोलणार आहे?
इंग्लिश शब्द.
इंग्लिश शब्द.
मग
हा आता हे पाठ केलंय का आणि एकूण पुस्तकं घेऊन? हा बोला, उशीर होतोय आपल्याला.
बोलाय.
ABCDFG 1 2 4 5 शिक्षक
हा हा हा
URST.
हा. <laughs> म्हणणारी हिला पुस्तकं दिले तर वाटतं अनिता ताईने. हा ना अनिता ताई, पुस्तकं वाचते ना? हा बोल बोल पुढचं.
मग वाचाय नको शिकायला, वाचाय पाहिजे.
हा शिका शिका. पण आता ती लई डोळ्याचं ऑपरेशन केले, ताण देऊ नका.
मग ध्यान दिलं ना बरोबर ध्यानात येतं.
हा बर,
लक्ष देऊन ऐकायचं माणसाने, कोण कसं बोलतं कोण कसं वाचतं, ध्यान दिलं ना बरोबर होतं.
ते जाऊ दे, ते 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 जाऊ दे. इंग्लिश बोलली का तू? झालं का इंग्लिश बोलून?
हा
इंग्लिश बोलून झालं?
झालं.
झालं.
हा इंग्लिश बोलून झालं.
अजून
आता बाकीच्या नाही, त्यांनी बोलायला नको का, त्या गप्प बसत.
होय, बोलतो.
इंग्लिश शिकलं नाही का तुम्ही? होय.
नाही.
नाही नाही, येत नाही त्यांना.
आ
आज कुंभार इंग्लिश बोलली,
येतच आहे.
नाही येत.
इतक्या दिवस बोल ना, आज कशी काय बोलत होती?
हे इंग्लिश कश काय बोलली कुंभार? तुम्हाला कुणालाच काय माहिती नाही?
मग कधी
हा
हा, मला.
बोललीच नाही ना,
छान. ए टाळ्या वाजवा, इंग्लिश बोलले कुंभार.
मग आवशीतच बोलले नाही.
मग काय तर. हा ना, thank you.
मग
आता धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
म्हणा.
धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
लाईक करा,
अरे देवा,
कमेंट करा, आमचा हिरू कायम पहा,
अरे बापरे, एवढा दाब.
विसरू नका, अजिबात विसरू नका. आमच्या मॅडम पाठीशी एक खास आणि आम्ही त्यांच्या पाठीशी ये बेणार नाही, व्यवस्थितच राहणार, चुकणार नाही,
हा का? हा ताकद आलेले, ताकद आले होय भंडारी अंगात.
व्यवस्थित राहणार,
Thank you,
असंच वागणार आणि असंच राहणार.
thank you म्हणायचं, धन्यवाद.
Thank you,
Thank you,
हा
धन्यवाद.
bye bye, good night, thank you.
bye bye, good bye, thank you.